Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल उद्या लागणार आहे, परंतु त्यापूर्वीच उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल वाढली आहे. कारण आता कोल्हापुरात तब्बल 10 गुंठे जमिनीची पैज लावण्यात आली आहे. करवीरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार rahul patil यांचे समर्थक दिगंबर पाटलांनी ही पैज इन्स्टाग्रामवर जाहीर केली आहे. त्यानंतर लगेचच शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रदीप नरकेंच्या समर्थकांनी 10 गुंठ्यांची पैज स्वीकारली. याबद्दलचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती समोर आला आहे.
वाशी गावातील दिगंबर प्रभाकर पाटील यांनी 10 गुंठ्याची पैज ही इंस्टाग्रामवर टाकलेली आहे. ती आम्ही आमचा ग्रुप आणि जर तो म्हणत असेल वैयक्तिक तर वैयक्तिक सुद्धा आम्ही स्वीकारायला तयार आहे आणि आम्ही त्यासाठी स्टॅम्प आणलेला आहे 10 गुंठ्याच्या पैशासाठी.
आणि आम्ही हा स्टॅम्प इथं 3 वाजूपर्यंत ठेवत आहे. तिने येऊन कधीही स्टॅम्प करावा. आम्ही उत्तम पाटील, संतोष पाटील, संतोष पाटील, अरुण मोरे कधीही आम्ही स्टॅम्प करायला तयार आहे.
हॅशटॅग नरके साहेब, कट्टर नरके साहेब प्रेमी वाशी.
नरके साहेब.